बातमी हिवाळी अधिवेशनासंदर्भातील. हिवाळी अधिवेशनाचा आजचा दिवस देखील गाजण्याची शक्यता आहे. काँग्रेस कार्यालयावरील हल्ल्याचा मुद्दा हा गाजणार आहे. विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीमध्ये असतील. भाजपच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसचं कार्यालय फोडलेलं आहे, नासधूस केलेली आहे आणि त्याचे प्रतिसाद हे आज हिवाळी अधिवेशनामध्ये उमटताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अधिवेशनाचा आजचा दिवसही गाजणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, आपण पाहतोय काल जी घटना घडली, भाजपच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसचं कार्यालय फोडलं आणि त्यानंतर अनेक जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. मात्र आज हिवाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा गाजण्याची शक्यता आहे. सविस्तर तपशील.
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर आज हिवाळी अधिवेशनाचा चौथा दिवस आहे आणि आज चौथा दिवस देखील गाजण्याची शक्यता आहे. एकंदरीतच काँग्रेसच्या कार्यालयावरती जो काही हल्ला झालेला आहे या हल्ल्यासंदर्भात विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. खास करून काँग्रेसचे आमदार आक्रमक होण्याची शक्यता आहे दोन्ही सभागृहामध्ये, म्हणजे विधान परिषद असेल आणि विधानसभा असेल या दोन्ही सभागृहामध्ये. मात्र त्यापूर्वी सर्वात महत्त्वाचं म्हणजे 11 वाजता मुख्यमंत्री हे रिप्लाय देणार आहेत बीड आणि परभणीच्या घटनेवरती. कारण काल मुख्यमंत्र्यांचं जे काही भाषण झालं हे राज्यपालांच्या अभिभाषणावरचा प्रतिक्रिया होती, रिप्लाय होता. कालच त्यांनी परभणी आणि बीडवरती बोलणं अपेक्षित होतं, मात्र काल ते बोललेले नाहीयेत. आज 11 वाजता मुख्यमंत्र्यांचा रिप्लाय असणार आहे, त्यामुळे रिप्लायमध्ये मुख्यमंत्री नेमकं काय सांगतायत, Devendra Fadnavis यांच्या रिप्लायकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. कारण बीड परभणीमध्ये अनेक आरोप प्रत्यारोप जे आहेत ते विरोधकांकडून करण्यात आले होते. मागील 2 दिवस चर्चा देखील सभागृहामध्ये झालेली आहे आणि त्याचा रिप्लाय आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis देणार आहेत. 11 वाजता त्यांचा रिप्लाय झाल्यानंतर नेमक्या विरोधकांच्या प्रतिक्रिया काय असणार आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आजचा दिवस देखील गाजण्याची शक्यता आहे, कारण दोन घटना आहेत, एक बीड परभणीची घटना असेल, त्याचप्रमाणे ताजी घटना काँग्रेसच्या कार्यालयावरची हल्ला, या सगळ्या संदर्भामध्ये विरोधक जे आहेत ते पायऱ्यांवरती आज देखील आंदोलन करताना पाहायला मिळू शकतात. तेजस,
अगदी कुणाल, आजचा कामकाज हिवाळी अधिवेशनाचं कसं असणार आहे? कारण शेवटचे जे 2 दिवस होते त्या विशेष 2 दिवसामध्ये मराठवाडा आणि विदर्भाचे प्रश्न सोडवण्यासाठी विशेष चर्चासत्र बोलवण्यात आलेलं होतं आणि हे चर्चासत्र आज हिवाळी अधिवेशनामध्ये होणार आहे. त्यामुळे इतर मुद्दे आणि मराठवाडा आणि विदर्भाचे प्रश्न यावरती आजचं कामकाज कसं राहणार आहे?
तेजस, हिवाळी अधिवेशनाचा मूळ उद्देशच तो असतो की मराठवाडा आणि विदर्भातले प्रश्न जास्त करून सोडवले जावेत आणि याच मुद्द्यावरून अनेक वेळा याच हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधक गदारोळ घालताना पाहायला मिळतात, कारण मराठवाडा आणि विदर्भाचे प्रश्न या हिवाळी अधिवेशनामध्ये सुटत नसल्याचा आरोप वारंवार विरोधकांकडून केला जात होता. मात्र गेले 2 दिवस या सगळ्या संदर्भात चर्चा करण्यात आलेली आहे. बीड परभणीची घटना सर्वात महत्त्वाची होती, त्यावर देखील चर्चा झालेली आहे. सार्वजनिक आरोग्य असेल, सार्वजनिक बांधकाम असेल, आरोग्य असेल, या सगळ्या विषयांवरती चर्चा होण्याची शक्यता आहे. औचित्याच्या मुद्द्यांच्या माध्यमातून असेल किंवा मागणी पुरवणीच्या माध्यमातून असेल, या सगळ्यांसंदर्भात चर्चा जी आहे ती आज विधिमंडळामध्ये होऊ शकते. आणि मुख्यमंत्र्यांचं सर्वात महत्त्वाचं बीड परभणीवरचं प्रतिक्रिया, रिप्लाय काय येतोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि त्याच्यानंतर विरोधकांच्या प्रतिक्रिया महत्त्वाच्या असणार आहेत, कारण समाधानकारक जर रिप्लाय आला नाही तर विरोधक पुन्हा विधानसभेत, विधिमंडळात आणि विधान परिषदेमध्ये आक्रमक होण्याची शक्यता आहे. तेजस.
अगदी धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.